हाय मित्रांनो, बघा पाऊस खूप मोठा पडलेला आहे. काय सांगता, बस लय पाऊस पडला आणि आभाळ पण आता सध्या भरपूर आहे. आणि बघा पाऊस मोठा आल्याबद्दल आमचं घर सगळं गळालंय बघा, पुरा वल्ल झालेलं आहे घर लोकांमध्ये. बघा जरा पण काय वाळलं नाही घरात, सगळं वल्ल झालेलं आहे घरात. काय पण असं सगळं भिजून गेलेलं आहे. पाऊस लय मोठा आलाय भावांनो. आणि काय सांगा तुम्हाला, पाऊस इतकं पाऊस पडत आहे की खूप मोठा म्हणजे खूप मोठा पाऊस पडत आहे. लय म्हणजे लय पाऊस पडत आहे. बघा समोरचे मित्र आले बघा, बघा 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 समोरचा मित्र आहे. हडे ए हडे गाडीवरच हे करतोय, गाडीवर मुततोय. अगं पाऊस म्हणजे लय म्हणजे मोठा, गाडीला का असं करून झाकून ठेवलेलं आहे. पाऊस दररोज लय मोठा येऊ लागलाय, सांगता बस एवढा पाऊस पडलेला आहे भावानो, गाडीवर असं झाकलेलं आहे. आणि सगळं बघा एक घर कसं झालं आहे बघा, आमचं हे कूड सगळं भिजून आता पडायसारखं झालं आहे बघा. बघा लईच हालत बेकार होत आहे घराची. आणि बघा इकडे एक याला अजून बांधायचं आहे इकडे घरला, अजून इकडे असं कूड आहे, इकडं अजून बांधायचं आहे घरला. आणि तुम्हाला दाखवतो मी इकडं तर सगळं भिजून हे झालंय, पीक झालंय मध्ये घरात, पाऊस लय मोठा आलाय. आणि तुम्हाला दाखवतो मी आमच्या बैलाचं पत्र्याचं शेड बघा, बैलाच्या पत्र्याची शेड दाखवतो. हे बघा इथं आहे, इथं आहे बैलाची पत्र्याची शेड. बैल ह्याच्यामध्ये बांधतो आम्ही. आणि तुम्हाला बैल दाखवतो मध्ये एका बसल्यात कसं, बघा बघा कसं बसलात बघा मध्ये, सगळेजण बसलात मध्ये. बघा बघा हे वासरू, गाय, बैल तिकडं मध्ये आहेत, आतमध्ये मध्ये बसलात तिकडं गरम त्यांना मस्त केलेलं आहे तेवढंच. आणि हे बघा ह्या उन्हाळ्यामध्ये त्याचे मांडव केलेलं होतं, ते मांडव पण तसंच आहे. आणि बैलाचं असं एवढं मोठं केलं आहे बघा हे पत्र्याचं शेड मस्त पैकी.
आता सध्या आणि भावानो गरजत आहे खूप मोठं. आता रात्री आणि येते वाटतं पाऊस, लय म्हणजे लय गरजाचा आवाज गर्जना करत आहे आणि आवाज गच्च भरलेला आहे आता. ए गोविंदा, मम्मी बोलल्या बा, बोलल्या बा. हो का, आमचं इकडं असं घराचं इकडे आहे रोड मस्तपैकी. आम्ही इकडून जातो, आमचं घर आणि चौक तिकडे आहे, लांब आहे पुढे. आणि इकडे शेजारचं घर आहे, काही पण बांधायचं राहिलं अर्ध्यात. हे बघा तिकडे समोर असं नीट तिकडे शाळा आहे, तिकडे नीट स्टेट शाळा आहे. आमच्या घरापासून थोडं एक मिनिटाचा 2 मिनिटाचा रस्ता आहे शाळा आहे समोर. पाऊस येऊन लय हालत बेकार करलाय बघा भावानो. हे बघा सगळं भिजून कप झालं बघा, सगळं घर पूर्ण भिजून चिम्म झालं पूर्ण घर. समर्थ कुठं रे बाळा, कुठं? हा वानर का झालंय? कुत्रं मारलंय. हा वानरला मारलं ना कुत्र. कुठं आहे रे बाळा? हा ए पिलो, ए कुत्रं चावतं रे या इकडं. हा खाल्लंय ते इकडं टाकलंय का? हो का हे कुत्रं बघा, हो का हे कुत्रं, हो काय वानरला मारून चाललंय बघा. हो का ना, हो का पळाला बघा, हो का, हो का, हो का, हो का है ना, वानरला मारलंय बघा, है ना, खाल्लंय आता थोडं. आता बघा फिरायला इकडून तिकडं तो गेला बघा. आणि जाऊ नका रे, हो का नाही बघाय गेलं ते बघा, कुत्रं रागाला चावतंय रे, जाऊ नका रे. इकडे बघा, इकडे बघा, असं करा.